पशुवैद्यकीय रोगनिदान प्रयोगशाळा नारायणगावच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर Sanjay Kashinath Kumkar आपले स्वागत करीत आहे. आज आपण पाळीव प्राण्यांचे गाई, म्हशी, शेळी यांचे रक्त, रक्ताचं कार्य व त्याचे घटक याविषयी थोडीशी माहिती घेणार आहे. जनावरांचं रक्त जे आहे हे आपणा सर्वांना माहिती आहे, लाल भडक रंगाचे आणि अल्कली धर्मीय ते असते. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, प्लेटलेट्स आणि प्लाझ्मा नावाचा द्रव पदार्थ असतो, ज्याच्यामध्ये या पेशी मिक्स केलेल्या असतात आणि हे आपल्या त्या जनावरांच्या शरीरामध्ये आर्टरी म्हणजे रोहिणी, व्हेन्स म्हणजे शिरा आणि लिम्फॅटिक्स याच्यामार्फत पसरवले जातात आणि ते हे रक्त हे निरनिराळी कामं या प्राण्यांच्या शरीरामध्ये करीत असतात. ह्यातलं पहिलं महत्त्वाचं कार्य जे असतं रक्ताचं, की जे आपण जनावरांना चारा खायला घालतो त्याचे जे अन्नपदार्थ आहेत, न्यूट्रिएंट्स, हे आतड्यापासून ते सर्व शरीरामध्ये सर्व पेशी, सर्व इंद्रियांपर्यंत पुरवणे हे मुख्य काम हे रक्ताचे असते. दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे शरीरातील सर्व पेशींना ऑक्सिजन आणि याचा पुरवठा फुफ्फुसापासून केला जातो आणि जे ऑक्सिजनचं युटिलायझेशन पेशींमध्ये झाल्यानंतर जो निर्माण होणारा कार्बन डायऑक्साईड आहे, हा कार्बन डायऑक्साईड पुन्हा त्या पेशींपासून ते फुफ्फुसापर्यंत आणला जातो व तो श्वासावाटे बाहेर सोडला जातो. हे एक दुसरं महत्त्वाचं कार्य आहे. तिसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे निरनिराळ्या ज्या आंतरग्रंथी असतात शरीरामध्ये, त्याच्यामध्ये जे निर्माण होणारे हार्मोन्स असतात, हे हार्मोन्स हे त्या ग्रंथींपासून प्रत्येक शरीराच्या प्रत्येक भागामध्ये हे पुरवले जातात. ह्याचं काम हे रक्त करत असतं. तिसरी गोष्ट म्हणजे उष्णता नियंत्रण. शरीरामध्ये उष्णता कंट्रोल करणं किंवा जास्त शरीर गरम न होऊ देणं हे काम हे रक्त करत असतं. तिसरी गोष्ट शरीराची pH maintain करणं. आपण पहिल्यांदाच पाहिलेलं आहे की रक्त हे अल्कली धर्मी असतं. शरीरामध्ये कुठल्याही कारणामुळे, इन्फेक्शनमुळे किंवा खाद्यातील बदलामुळे जर आम्लता वाढली गेली तर हे रक्त ताबडतोब ते pH जी आहे ती मेंटेन केली जाते.
तर हे महत्त्वाचे काम असतात. त्यातली जी मुख्यत्वे पांढऱ्या पेशी हा जो घटक असतो याच्यामध्ये, तर हा जो पांढऱ्या पेशी हा जो घटक आहे हे शरीराच्या रोग प्रतिकारक शक्तीशी रिलेटेड असतो, त्यामुळं हे सुद्धा एक कार्य रक्ताचं असतं. तर हे रक्ताची कार्य झाली. सर्वसाधारणपणे जनावराच्या वजनाच्या 7%, 7% हे रक्ताचं प्रमाण असतं आणि हे अतिशय महत्त्वाचं असतं. आणि हृदयावाटे याचं पंपिंग करून संपूर्ण शरीरामध्ये हे रक्त पसरवलं जातं आणि ते त्याचं कार्य करीत राहतं. हे झालं रक्ताची ढोबळ मानाने कल्पना. आता या रक्तामध्ये असलेले प्रत्येक घटक आहेत, या घटकांचा आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये हळूहळू प्रत्येक घटकावाईज आपण त्याचं कार्य काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे याचा असा अभ्यास करू. तोपर्यंत आपणा सर्वांना दिवाळीनंतरच्या या दिवसांमध्ये सर्वांना शुभेच्छा आणि आपण माझा चॅनेल असाच नेहमी पाहत राहा ही आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.